आयुक्तांनी पाठवलेल्या नोटीशीला उत्तर देणार नाही, मी न्यायालयातच त्यांना उत्तर देणार-अभिषेक पाटील. आयुक्तांनी खुर्ची जपण्यात वेळ घालवू नये, शहराच्या विकासाकडे लक्ष द्यावं. मोठमोठ्या नेत्यांची व्यंगचित्र प्रसिद्ध झाली आहेत, त्यात आक्षेप अथवा अब्रू जाण्यासारखं काय असतं? आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पाठवलेल्या नोटीशीला उत्तर देणार नाही, त्यांनी न्यायालयात जावं, मी न्यायालयातच त्यांना उत्तर देणार, असं आम आदमी पार्टीचे अभिषेक पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
अभिषेक पाटील यांनी अठरा सप्टेंबर रोजी आयुक्तांची खुर्ची सम्राट आयुक्त असं दिलेलं व्यंगचित्र प्रसिद्ध केलं होतं. याबद्दल आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी एक कोटी रुपयांची अब्रू नुकसानीच्या दाव्याची नोटीस अभिषेक पाटील यांना बजावली होती. सदर नोटीसीबाबत अभिषेक पाटील यांनी पत्रकार परिषदेत मी कोणत्याही खटल्याचा मी कोणत्याही खटल्याला भीक घालणार नाही. आयुक्त इचलकरंजीचे मालक नाहीत, नोकर आहेत. त्यांनी न्यायालयात कार्यसम्राट असल्याचं सिद्ध करावं. मी खुर्ची सम्राट असल्याचे सिद्ध करून दाखवतो, असं खुलं आवाहन दिलंय. आयुक्त दिवटे यांना लोकसेवा जमत नसेल तर खुर्ची सोडावी. नागरिकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न खपवून घेतला जाणार नाही. माझे व आयुक्त यांचे वैयक्तिक वैर नाही. माझे सामाजिक कार्य पूर्वीपासून सुरू आहे. नागरिकांच्या समस्या विरोधात मी आवाज उठवण्याचा नेहमीच प्रयत्न केलाय आणि तो उठवतच राहणार आहे. त्याचबरोबर इचलकरंजी महानगरपालिका आयुक्ताची हुकुमशाही आगामी काळात मोडीत काढणार असल्याचे आम आदमी पार्टीचे अभिषेक पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. पत्रकार परिषदेस अर्जुन बागडे, राहुल बिळगीकर, लक्ष्मण मुदगोंडा, अवधूत रणशिंगे, नितीन बिळगीकर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.